Audio Jungle.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे प्राचार्य खंडेराय घोडके सर हे होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक वागदकर यांनी केले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपले मनोगतातून विचार मांडले. त्यामध्ये भाग्यश्री गर्जे, शिवशांत आंधळे व सोमनाथ बालाजी मोहिते हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे प्राचार्य खंडेराय घोडके सर यांनी आपल्या मनोगतातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवन कसे जगावे हे सांगितले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा अभ्यास करावा हे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार सहशिक्षक संजय जगताप यांनी मानले व कार्यक्रमाची सांगता केली.